नमस्कार. गंमत चिनी भाषेची मराठीतून या मराठीतून चिनी भाषा शिकवणाऱ्या व्हिडिओ मालिकेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या आपल्या एकोणसाठाव्या भागात आपण दोन नवीन शब्द बघणार आहोत. गांग, गांगचाय. नुकतेच, हल्लीच, आत्ताच या अर्थाचे हे शब्द आहेत. या दोन शब्दांमध्ये काय फरक आहे ते आपण बघूया. गांग आणि गांगचाय दोन्हीचा अर्थ नुकतेच, हल्लीच, आत्ताच असाच होतो. पण नुकतेच, हल्लीच म्हणजे किती नुकते, किती हल्लीच हे आपण संदर्भावरून इथे ठरवू शकतो की काही मिनिटांपूर्वी, काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी. तर गांगचाय हे वापरलं जातं आत्ताच, म्हणजे अगदी काही मिनिटांपूर्वी, काही सेकंदांपूर्वी एखादी घटना घडली असेल तर. गांग हे क्रियाविशेषण आहे, तर गांगचाय हे कालवाचक नाम आहे. त्यामुळे इथे क्रियाविशेषणाची जी वाक्यरचना होते त्या पद्धतीने आपल्याला गांग वापरायचं असतं, त्यामुळे क्रियापदाच्या आधी ते येतं. तर गांगचाय हे कालवाचक नाम आहे, त्यामुळे ते कर्त्यानंतर किंवा कर्त्याच्या आधी येतं. गांगच्या आधी किंवा नंतर दुसरं कालवाचक नाम आपण वापरू शकतो, पण गांगचाय स्वतःच एक कालवाचक नाम आहे, त्यामुळे दुसरं शब्द तिथे आपण वापरू शकत नाही. गांग नंतर नकारार्थी शब्द वापरला जाऊ शकत नाही, तर गांगचाय नंतर नकारार्थी शब्द वापरला जाऊ शकतो. शक्यतो ल म्हणजे एखादी क्रिया पूर्ण झाली आहे हे दाखवायच्या शब्दाची गांग वापरताना गरज पडत नाही, तर गांगचायच्या वेळी ही गरज आहे, कारण एखादी गोष्ट आत्ताच पूर्ण झाली हे आपल्याला दाखवायचं असतं. आता जेव्हा आपण वाक्यरचना बघू तेव्हा हे अगदी सोपं होईल तुम्हाला. आपण मगाशी म्हटलं तसं गांग हे क्रियाविशेषण आहे आणि ते क्रियापदाच्या आधी येईल. था गांग दाव, दाव म्हणजे आला, पोचला, तो नुकताच आला. चन पुछियाओ लावपान गांग झोऊ. चन पुछियाओ म्हणजे काय योगायोग आहे, झोऊ म्हणजे गेलंय, लावपान म्हणजे साहेब, लावपान गांग झोऊ साहेब आत्ताच गेले. वो गांग खानले योशियांग मेयो सिन योचियन. योशियांग म्हणजे मेल बॉक्स, ईमेल बॉक्स किंवा लेटर बॉक्स. मी आत्ताच बघितला पण नवीन ईमेल नाही आहे. योचियन म्हणजे ईमेल, सिन योचियन म्हणजे नवीन ईमेल नाही आहे, मेयो. वोमन झोथियन गांगदाओ, झोथियन म्हणजे काल आणि झोथियन गांग म्हणजे जस्ट कालच आलो. जसं आपण इंग्लिश शब्द जस्ट वापरून म्हणतो, आम्ही जस्ट कालच आलो म्हणजे खूप दिवस झाले नाहीत, कालच आलो. तर जसं आपण मगाशी म्हटलं की गांगच्या आधी नंतर आपण दुसरं कालवाचक नाम वापरू शकतो, ते इथे आपण वापरलेलं आहे. आता गांग चायची रचना बघूया. हे कालवाचक नाम आहे, आत्ताच या अर्थी.
आणि ते कर्त्याच्या नंतर किंवा कर्त्याच्या आधी वापरलं जातं. था गांगचाय दावलं, इथे आपण ल वापरून ती क्रिया पूर्ण झाली आहे दाखवलंय. तो नुकताच आला. लावपान गांग झोवलं, साहेब आत्ताच गेले. गांगचाय वो चू सॉरी गांगचाय वो चू शी शो चियनलं नी गै वो दा दियन व्हालं. गांगचाय आत्ताच मी गेलो, सी शो चियन म्हणजे बाथरूम, टॉयलेट, तर मी आत्ताच तिथे गेलो होतो. नी गै वो दा दिया हुआनलं, तू मला फोन केला होतास ना. नी वेशम गांगचाय पुशो, तू आत्ताच का नाही बोललास. आता इथे आपण हे नकारार्थी शब्द वापरलाय जो आपण मगाशी म्हटलं गांगचायच्या नंतर वापरू शकतो. नी वेशम गांगचाय पुशो, तू आत्ताच का नाही बोललास. तशा पद्धतीने गांग आणि गांगचाय ही वाक्यरचना कशी होते हे आपण बघितलं, दोन्हीमधला फरक काय आहे ते बघितलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही या आधीचे व्हिडिओ जर बघितले नसतील तर या पूर्ण प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे, त्यामुळे आधीचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ उपयुक्त वाटत असतील तर इतरांनाही त्याबद्दल नक्की सांगा. आणि माझ्या मराठी आणि गुजराती शिकवणाऱ्या वेबसाईटला learn Marathi with Kaushik dot कॉमलाही अवश्य भेट द्या. धन्यवाद. जय चियन, जय चियन.